जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सध्या आपण सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातल्या भूपाळगडावर आलेलो आहे, ज्याला बानुरगड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सध्या प्रचंड पावसाचं वातावरण आहे, अशा वातावरणात आम्ही या ठिकाणी आहोत. त्यामुळं पाऊस जर अचानक चालू झाला तर व्हिडिओ कदाचित बंद पडेल असं मला वाटते, पण तरी आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतोय. आजूबाजूला बघू शकता, अलीकडच्या काळात ते बांधकाम झालेलं आहे तटाचं, म्हणजे तट बांधलेला आहे आणि बऱ्यापैकी गडाचं सुशोभीकरण करायचा प्रयत्न अगदी अलीकडे झालेला आहे. पण गडाला म्हणावं इतका अवशेष या गडाचा शिल्लक नाही. कदाचित गड हा बघितल्यानंतर आपल्याला वाटत असेल की हा काही गड आहे का किंवा हा काही किल्ला आहे का, परंतु याचं थोडंफार अवशेष या ठिकाणी शिल्लक आहे. आता या भोपाळगडाच्या अनुषंगाने एक माहीत नसलेली स्टोरी मी आज सांगणार आहे, पण तोपर्यंत तुम्हाला माझ्या पाठीमागे इथं असलेली एक समाधी दाखवतो. ही समाधी जी आहे ती बहिर्जी नाईक समाधी बानुरगड असं लिहिलेलं आहे, म्हणजे भोपाळगडच हा, पण बानूर इथं गाव आहे त्याच्यामुळे याला बानुरगड असं सुद्धा म्हटलं जातं. ही समाधी बहिर्जी नाईकांची. आता बहिर्जी नाईक म्हणजे तुम्हाला कोणाला सांगण्याची गरज नाही की स्वराज्याचा तिसरा नेत्र म्हणून ओळखले जातात आणि स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. शिवाय बहिर्जी नाईकांच्या नेतृत्वाखाली 3000 हेरांचं मंडळ त्या काळामध्ये काम करत होतं आणि बऱ्यापैकी सगळ्या मोहिमा राजांच्या त्या काळातल्या सगळ्या लढाया या बहिर्जी नाईकांच्या गुप्त बातमी काढण्यामुळे झालेल्या होत्या. मग शाहिस्ते खानांची बोटं छाटणं असू द्या, नाहीतर अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणं असू द्या, बऱ्यापैकी मोठ्या मोहिमा बहिर्जी नाईकांनी त्या ठिकाणची बित्तम बातमी काढल्यामुळं खरं तर शक्य झालेल्या होत्या. तर बहिर्जी नाईकांची या ठिकाणी समाधी आहे. आता इथं समाधी का असं आम्ही आसपासच्या या परिसरातल्या लोकांना विचारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इतिहास तीन पद्धतीने लिहिला जातो आपल्याला माहित आहे, एक लिखित, दुसरा भौतिक आणि तिसरा मौखिक. मौखिक स्वरूपातला जो इतिहास आहे, ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला चर्चेतनं आलेला किंवा कोणाच्या तरी सांगण्याद्वारे आलेला, तो लिखित नसतो, भौतिक स्वरूपात त्याचा अवशेष काही नसतं, पण तो मौखिक असतो. तर परिसरातल्या या लोकांनी आम्हाला काही सांगितलं की बहिर्जी नाईकांचा पाठलाग सुरू होता, शत्रू सैन्य पाठलागावर होतं आणि या भोपाळगडावरती धारातीर्थी पडले आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी समाधी आहे. याच्या व्यतिरिक्त काही माहिती मिळाली नाही. पण आता इतिहास वाचल्यानंतर इतिहास सांगायचा असतो. मी इतिहास वाचला आणि भोपाळगडाची एक नवीन स्टोरी मला मिळाली, ज्या बाबतीत इथं भोपाळगडावर काही बघायला मिळत नाही. खरं तर ते असायला पाहिजे होता अवशेष, पण दुर्दैवानं बघायला मिळत नाही. काही इतिहासकार, काही शाहीर या ठिकाणी येऊन गेलेत असं ऐकायला मिळते. म्हणजे बाबासाहेब देशमुख हे जे फार मोठे गाजलेले शाहीर होते ते या ठिकाणी येऊन गेलेत असं आम्हाला या ठिकाणच्या काही लोकांनी सांगितलं. आता भोपाळगडाची स्टोरी अशी आहे की या भोपाळगडावर 700 मराठे होते. भोपाळगड हा प्रचंड ताकदीचा खरं तर गड होता आणि फिरंगोजी नरसाळा हा किल्लेदार होता, जो चाकणच्या भुईकोट किल्ल्याचा किल्लेदार होता, तोच किल्लेदार या ठिकाणी होता. या किल्ल्याची स्टोरी अशी आहे की छत्रपती संभाजी महाराज हे दिलेर खानाला जाऊन मिळाले होते असं इतिहासकारांनी, बखरकारांनी रंगवले.
पण वास्तविक ते दिलेर खानाला जाऊन मिळाले नव्हते, तर शिव छत्रपतींच्या रणनीतीनुसारच ते दिलेर खानाला जाऊन मिळाले होते. शत्रूच्या गोटात घुसून, शत्रूच्या पोटात घुसून शत्रूचा नायनाट करायचा, अशा प्रकारची एक रणनीती मराठ्यांची होती. आणि त्या रणनीतीनुसारच खरं तर छत्रपती संभाजी महाराज हे त्या काळात दिलेर खानाला जाऊन मिळाले होते. आता ज्यावेळी ते दिलेर खानाला मिळालेले आहेत, दिलेर खानानं प्रचंड त्या काळात त्यांचा रिस्पेक्ट केला आहे, त्यांना अदबीनं वागवलंय, आदर ठेवलाय. कारण छत्रपती संभाजी महाराजांना ते संशय येऊ देत नाहीत की संभाजी महाराजांना ते अटक करणार आहेत, कैद करणार आहेत, असा काही संशय येऊ दिला नाही. आणि स्वतः शंभूराजे सुद्धा कुठल्याही प्रकारे असे बेफिकीर नव्हते किंवा बेसावध नव्हते की त्याच्या हाती आपण सापडेल. बरेच दिवस त्यांच्याजवळ होते, पण शंभूराजांच्या लक्षात आलं की मी कुठेही गेलो तर दिलेर खान पाठलागावर सातत्यानं सैन्य पाठवतो. एक दिवशी दिलेर खानाला शंभूराजांनी तडकाफडकी विचारलं की बाबा खान साहेब, मला एक सांगा, मी तुमचा बंदिवान आहे का मी तुमचा मेहमान आहे? तर त्यावेळी दिलेर खान म्हटलं, तुम्ही आमचे मेहमान आहे, पण पाहुणे असल्यामुळंच आम्हाला तुमच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी लागते आणि ते आमचं कर्तव्य आहे, असं सांगितलेलं होतं. तर औरंगजेबाची एक गोष्ट लक्षात आली की दिलेर खानाच्या आता त्या ठिकाणी सोबत आहेत संभाजी महाराज, पण कसल्याही परिस्थितीत ते छत्रपती संभाजी महाराजांना कैद करत नाहीत, अटक करत नाहीत. औरंगजेबालाच दिलेर खानावर संशय यायला लागला. एक दिवशी औरंगजेबानं दिलेर खानाला पत्र पाठवलं आणि सांगितलं, छत्रपती संभाजी महाराज तुमच्या सोबत आहेत, हा तुमचा प्लस पॉईंट आहे, त्यांना सोबत घ्या आणि मग इकडं विजापूरला, गोवळकोंड्याला त्या ठिकाणी छापे टाका, संभाजी महाराजांना ढाल म्हणून तुम्ही वापरा, शिवाय मराठ्यांचे जे प्रदेश आहेत तिथेही हल्ला करा, असं औरंगजेबाने एक पत्र पाठवलं. पत्र पाठवल्यानंतर मग दिलेर खानाची पुढे मोहीम चालू झाली. सुरुवातीला बहादूरगडावर दिलेर खानासोबत छत्रपती संभाजी महाराज होते. तिथून मग त्यांनी त्यांची मोहीम इकडे भोपाळगडाकडे हलवली, जिथं आता आपण उभा आहे. भोपाळगडावर खरं तर त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना ते सोबत घेऊन आले. 700 मराठे ऑलरेडी इथं होते. फिरंगोजी नरसाळा इथला किल्लेदार होता आणि छत्रपती संभाजी महाराजांनी गुप्त बातमी हेरांच्या मार्फत फिरंगोजी नरसाळाकडे पाठवली आणि त्यांना सांगितले की तुम्ही लढल्याचा बनाव तयार करा आणि मी दिलेर खानासोबत आहे. तर त्यावेळी इथं आले, आल्याबरोबर दिलेर खानानं पहिल्यांदा जर काय केलं असेल तर प्रचंड झुंज दिली, कारण 700 मराठे आहेत आणि त्याच्यासोबत 2-2.5 हजारांची फौज आहे. छत्रपती संभाजी महाराज त्यांच्यासोबत आहेत. पण शंभूराजांच्या डोक्यात एक गोष्ट होती की कुठल्याही प्रकारे आपला मावळा मात्र कामी आला नाही पाहिजे, त्याची जीवितहानी नाही झाली पाहिजे. शंभूराजे त्यांच्यासोबत आहेत. निकराची झुंज मराठ्यांनी दिलेली होती. मराठ्यांना अटक झाली. अटक केल्यानंतर शंभूराजांच्या समोरून जाताना त्या सगळ्या मराठ्यांनी त्यांना नमस्कार केलेला होता. तर शंभूराजांनी त्यांच्याकडे नजरेने इशारा केला, ते निघून गेले. दिलेर खानाने गद्दारी केली त्या काळात. इथंच दिलेर खानाने केलेली गद्दारी अशी आहे की 700 मराठ्यांचा एक हात आणि एक पाय त्या काळात तोडला होता.
म्हणजे प्रचंड खेदाची गोष्ट आहे. अगदी कुठल्याही मराठ्याच्या काळजाचा आज ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला नव्हे नव्हे तर जगभरातल्या कुठल्याही माणसाला या गोष्टीनं दुःख झाल्याशिवाय राहणार नाही की दिलेर खानानं गद्दारी केली, 700 मराठ्यांना कैद केल्यानंतर त्यांचा एक हात आणि एक पाय तोडला होता. ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना ही गोष्ट कळली, त्यांची तळपायाच्या आग मस्तकात गेली. बरं, घाबरतील ते शंभूराजे कसले, थेट दिलेर खानाच्या गोटाच्या समोर येऊन उभे राहिले. इथंच दिलेर खानानं त्यांचे काही तंबू उभ्या केले होते. 2000ची फौज आहे बाहेर, पण दिलेर खाना आत आहे. शंभूराजे एकटे आहेत त्या 2000 फौजेच्या मधोमध आणि त्याला म्हणतायत, हरामखोर दिलेरखाना, बाहेर या. दिलेर खान बाहेर यायला तयार नाही. त्याला माहित आहे की 2000ची फौज आहे आपली, पण तरी तो बाहेर येत नाही, कारण सिंहानं ललकारल्यावर लांडग्यांची अवकात काय बाहेर यायची. दिलेर खान घाबरला होता प्रचंड, बाहेर आला नाही. आता त्या काळात शंभूराजांच्या लक्षात आलं की दिलेर खानाने गद्दारी केलेली आहे, माझ्या 700 मराठ्यांच्या हातपाय तोडल्याची कथा इतिहासामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्या प्रकारच्या इतिहासाचा संदर्भ मी तुम्हाला देऊ शकतो. मी स्वतः तुम्हाला माहित आहे की शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या व्याख्यानाच्या निमित्तानं सध्या महाराष्ट्रभर फिरतोय. मी जे वाचलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो, विश्वसनीय इतिहास. आता शंभूराजांना कसल्याही परिस्थितीत कैद करायचं म्हणून औरंगजेबानं त्या काळातल्या औरंगाबादवरनं आणि आताच्या छत्रपती संभाजीनगरमधनं 5000ची फौज इकडे पाठवली. 5000ची फौज इकडे येणार आहे आणि येत्या 2-3 दिवसात त्यांना कैद केली जाणार आहे. ही बातमी शिव छत्रपतींकडे पोहोचली आणि हेरांच्या मार्फत ती शंभूराजांच्या पर्यंत इथं पोहोचवली की तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्हाला कैद केली जाणार आहे, येत्या 2-3 दिवसात कैद होऊ शकते, शंभूराजे तुम्ही सावध राहा. ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यावेळी दिलेर खानाच्या काय डोक्यात आलं मला माहित नाही. मला कधी कधी असं वाटतं, मी विचार असा करतोय की कदाचित शंभूराजांनी त्याच्या काहीतरी डोक्यात घातलं असावं, त्याला मराठ्यांचे पुढचे प्रदेश जिंकूया असं कदाचित सांगितलं असावं. त्या काळात दिलेर खानानं आपला मोर्चा पुढे वळवलाय पन्हाळ्याकडे. पन्हाळ्याकडे मोर्चा वळवला आणि त्या ठिकाणचा मराठा प्रदेश जिंकून घ्यायचा असे दिलेर खानाचं एक मानस होता. तो शंभूराजांना तिकडे घेऊन चालला आणि जाताना वाटेतच प्रवासात एक शिव मंदिर लागलं. शंभूराजांनी इच्छा व्यक्त केली की मला त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर दिलेर खानालाही प्रवासाचा कंटाळा आला होता, थांबले सगळे. शंभूराजे खाली उतरले आणि त्या ठिकाणी मंदिरात दर्शनासाठी गेले. तर तिथंच एक तळं होतं आणि तळ्यामध्ये ते आंघोळीला गेले. बाजूला मोगली सैन्य सुद्धा आहे. पण आंघोळीला गेल्यानंतर शंभूराजांच्या सोबत त्यांचीही सहकारी काही होते. तर त्या तळ्यात पोहता पोहता त्यांना आवाज यायला लागला की जय शंभू जय शंभू असा आवाज यायला लागला. पुन्हा थोड्या वेळाने एक आवाज त्यांच्या कानावर पडला, शिवा का शंभू, शिवा का शंभू.
त्यांच्या लक्षात आलं की आपल्या बाजूला जे गोसावीचा अवतार घेऊन आलेले होते त्यातला एक होता ज्योत्याजी केसरकर आणि दुसरा होता रायप्पा. हे दोघे मित्र होते, जिवलग मित्र शंभूराजांचे, आणि त्यांना सोडवायला आले होते. तिथं 5 जण होते. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला 5 घोडी थांबवली होती आणि तिथून काही अंतरावर 50 घोडी होती. अगदी मोजकी फौज घेऊन ते शंभूराजांना खरं तर त्या काळात सोडवायला आले होते. शंभूराजांनी एक डुबकी मारली, थोड्या वेळानं बाहेर आले, दुसरी डुबकी मारली, बाहेर आले. मोगली सैन्याच्या काळजाचा ठोका चुकत होता की ते बुडून कुठे गायब होत आहेत. तिसरी डुबकी मारली, ते गायबच झाले. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जी घोडी होती तिथून त्यांनी त्या ठिकाणाहून ते निसटले. आता शंभूराजे गेलेले आहेत म्हणून खानाकडे ती बातमी पोहोचली. खानाला अक्षरशः कळायचं बंद झालं आणि त्यांच्यात एक विजापूरचा सरदार होता बालेखान नावाचा. बालेखान पटकन 5000ची फौज घेऊन त्यांच्या पाठीमागे गेलाय. शंभूराजे पुढे आहेत, बालेखान पाठीमागनं पाठलाग करतोय. जवळपास दुपारी चालू झालेला हा सगळा खेळ पाठलागाचा सायंकाळपर्यंत चालू होता आणि संध्याकाळच्या वेळेत बालेखानानं शंभूराजांना एक ठिकाणी पकडलं, त्यांच्या हातपायी करकचून बांधले. शंभूराजांनी निकराची झुंज दिलेली होती, काही मोगली सैनिक कामाला आलं आणि जवळपास निम्मा अधिक आपले मावळे त्या ठिकाणी खरं तर धारातीर्थी पडले होते. आता हे सगळं झाल्यानंतर शंभूराजांना बांधून ठेवलंय. बालेखान लाताबुक्क्यांनी मारहाण करतोय शंभूराजांना, पण त्याही परिस्थितीत शंभूराजे बघा एवढा राग आहे शंभूराजांना मोगलांचा की त्याच्या अंगावर तसे रागाच्या भरात थुंकलेत. थुंकल्याबरोबर त्या बालेखानानं त्याची तलवार उपसली आणि शंभूराजांच्या डोक्यावर मस्तकावर वार करणार होता. तेवढ्यात बालेखानाचा चुलता पाठीमागणं आला होता मुनासिब चाचा नावाचा. त्यानं असा भाला फिरवून मारला आणि रपकन असा तो भाला बालेखानाच्या पाठीतनं सरळ छातीत घुसला. बालेखान खाली पडला. मोगली सैन्याला अक्षरशः कळायचं बंद झालं की जो बालेखानाचा सख्खा चुलता आहे त्यानं का मारला असेल बालेखानाला. मोगली सैन्य विचारू लागलं की असं का केलं तुम्ही, एका काफरासाठी तुम्ही आपल्या पुतण्याला का मारलं, असं मोगली सैन्यानं विचारलं. त्यावेळी मुनासिब चाचा म्हटला की तुमचं म्हणणं बरोबर आहे, अख्ख्या दुनियेतला माझा एकमात्र वारीस होता तो म्हणजे बालेखान, आणि त्याला मारलं नसतं तर त्यानं शंभूराजांना मारलं असतं, आणि शंभूराजांना मारणं हे आपल्यासाठी धोक्याचं आहे. का? कारण ज्यावेळी तिखोट्याला आणि आथनीला तो दिलेर खान आपल्या मुस्लिम माता भगिनींवर अत्याचार करत होता, त्यांच्यावर बलात्कार करत होता आणि त्यांची प्रेत झाडाला लटकून त्यांना संपवत होता, त्यावेळी तुम्ही कुठे गेला होता? त्यावेळी एकच मर्द खरं तर आपल्या आया बहिणींना वाचवायला पुढे आला होता, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभा होता, असं यांनी सांगितलं. कुणी? मुनासिब चाचानं मोगली सैन्याला. मोगली सैन्याला ते पटलं आणि पुढे जाऊन ते म्हटले, ज्यावेळी विजापूरला दुष्काळ पडला होता त्यावेळी त्या शिवरायांनीच 10,000 बैलांच्या पाठीवरनं धान्य पाठवलं होतं. त्यावेळी औरंगजेबानं आपल्याला काही मदत केली नव्हती. आपल्या विजापूरच्या गोवळकोंड्याच्या सल्तनती शिल्लक राहिल्या पाहिजेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर कसल्याही परिस्थितीत हा शिवपुत्र वाचला पाहिजे. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्या शिवरायांवर उपकार करण्यासाठी नव्हे तर आपल्या भविष्यातल्या या ठिकाणच्या सल्तनती शिल्लक राहिल्या पाहिजेत आणि आपल्या शियापंथीय मुसलमानांसाठी हा शेर वाचला पाहिजे. जा बेटे जा, बेशक जा, असं संभाजी महाराजांना मुनासिब चाचांना सांगितलं आणि शंभूराजांची तिथून सुटका झाली. तिथून परत ते थेट पन्हाळ्यावर पोचले होते. म्हणजे हा सगळा इतिहास आहे. आता खरं तर भोपाळगडाच्या अनुषंगाने चालू केलेलं मी पुढं जाऊन सांगायला नाही पाहिजे होतं, पण इथून स्टोरी चालू झाली, तिथपर्यंत ती स्टोरी दिलेर खानाच्या कैदेतनं कशी मुक्तता झालेली आहे शंभूराजांची हे सांगणं गरजेचं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आता व्हिडिओ कसा वाटला बघा. आता मी इथं बहिर्जी नायकांची समाधी दाखवली, इथं काय काय आहे बघा. याच्याबरोबर पाठीमागच्या बाजूला इथं बाणलिंग मंदिर आहे. मग आम्ही इकडच्या काही लोकांना विचारलं की हे कधीपासून आहे, तर हेही बऱ्याच वर्षापासून आहे असं सांगितलं. मी शंभूराजांच्या अनुषंगानं वाचताना बानुरगडच्या या बाणलिंग मंदिराचा सुद्धा उल्लेख आलेला आहे त्या काळात. आणि ही समाधी छोट्याशा जागेत आहे. हा काही तट फार मोठा नाही बरं का, इथून इथपर्यंत म्हणजे बानुरगड इथपर्यंत दिसतं आणि पलीकडच्या बाजूला मला वाटतं ते बुरुज असणार आहेत. म्हणजे हा गड सोडून पुढं थोडा अंतर सोडून काही दिसतंय. आता इथून तट असल्यामुळे दिसत नाही आपणाला, पण तिथं बुरुज आहेत. तर एवढा छोटासा गड आहे, पण भोपाळगडाची ही कहाणी मला वाटतं कदाचित आपल्यासमोर कधी आलेली नसणार आहे, जे मी तुमच्यासमोर आणले. इतिहासाच्या अनुषंगाने अजून आपण बऱ्याच चर्चा निश्चितपणानं करणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि माझा हा ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे Vikrant Patil Speaker, याला निश्चितपणानं सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.